बीड जिल्ह्यातील कृषी यांत्रिकीकरण अभियानाचे 3 कोटी रुपये पडून वाटप कधी होणार? तालुका कार्यालयाकडून आतापर्यंत प्रस्ताव अप्राप्त. बीड जिल्ह्यातील पीक विमा घोटाळेबाजांवर कारवाईसाठी चालढकल. तालुका कृषी अधिकाऱ्यांकडून गुन्हा दाखल करण्यास नकार. कापूस, सोयाबीन अर्थसहाय्यासाठी प्रति हेक्टरी 5,000चे अनुदान. ई पीक पेरा नोंदणी असणारे सर्व शेतकरी लाभार्थी. कृषी मंत्री धनंजय मुंडे. शेतकऱ्यांना खरीप हंगामाकरता 927 कोटींचे पीक कर्ज वाटप. जिल्ह्यामध्ये 64.43% वितरण. पीक कर्ज वाटपाची गती वाढवण्याची मागणी. 1000 हेक्टरचे पंचनामे पूर्ण. पुराचा फटका 35,000 हेक्टर बाधित झाल्याचा अंदाज. घोडेगावमधील कांद्याला 3,600 रुपयांचा भाव मिळावा असे शेतकऱ्यांचे आंदोलन. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. प्रोत्साहनपर अनुदानासाठी लाभाचे फुंडे यांचे आवाहन. यवतमाळमधील नुकसान झाले तर 49,000 शेतकऱ्यांना भरपाई कोण देणार? मदतीचा थट्टा. 8 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचे संरक्षण कवच. परभणी जिल्ह्यामधील 6,000 लाभार्थ्यांचे थकले 16 कोटींचे अनुदान. राष्ट्रीय कृषी विकास योजना लाभासाठी शेतकऱ्यांच्या विभागाकडे चकरा. हिंगोलीमधील पीक कर्ज वाटपाची कासकवती. 46% शेतकऱ्यांना अर्ज केले आहेत सादर. हिंगोलीमधील आयुष्यमान कार्ड असेल तरच 5 लाखांपर्यंत मोफत उपचार. जिल्ह्यात 11,22,000 आयुष्यमान कार्ड वाटपाचे उद्दिष्ट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा केली. ती म्हणजे शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई 15 लाख हेक्टर झालेल्या नुकसान भरपाईची ताबडतोब शेतकऱ्यांना भरपाई मिळेल असे आवाहन त्यांनी केले.
झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं झालेलं नुकसान जे होतं त्याचे पंचनामे झाले. जवळपास 15 लाख हेक्टर पर्यंत, किंबहुना त्याहीपेक्षा जास्तीचं नुकसान होऊ शकतं, परंतु आतापर्यंत आलेल्या 15 लाख हेक्टर शेतीचं नुकसान जे झालेलं आहे ठिकाणी
2022 आणि 23 मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळणार आणि बळीराजाला मोठा दिलासा मिळेल, हा सुद्धा एक मोठा निर्णय घेतला आहे. तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून 13,200 रुपये मिळणार आहे.
अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळेल आणि त्यांना मोठा दिलासा मिळेल. हा एक मोठा निर्णय आम्ही आजच्या कॅबिनेट बैठकीमध्ये घेतलेला आहे. सर, प्रमाणे 6,800 रुपये हेक्टर मिळत होते, त्याच्या दुप्पट देण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे.
राशन कार्ड धारकांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. आता तांदळाऐवजी मिळणार आहे त्या 6 गोष्टी. नंबर 1 ला आहे साखर, रवा, मैदा, पोहे, तेल, चणा डाळ या 6 वस्तूंचा समावेश यामध्ये होणार आहे.
किसान क्रेडिट कार्ड योजना शेतकऱ्यांना मिळणार कर्ज. केसीसी योजना शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी कार्यासाठी पुरेशी आणि वेळेवर कर्ज उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आली होती. भारत सरकार शेतकऱ्यांना 2% व्याज सवलत आणि 3% त्वरित परतफेड प्रोत्साहन देते. अशा प्रकारे दरवर्षी 4% अत्यंत सवलतीच्या दराने उपलब्ध होते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ मिळण्यास सुरुवात होत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण झालेल्या 14,38,000 खातेदारांना 5,216 कोटी 75 लाख रुपयांचा प्रत्यक्ष लाभ वितरित करण्यात आला आहे. राज्यातील कृषी पंपधारक 2 वर्षामध्ये सौर ऊर्जा वापरायला लागतील, तोवर त्यांना वीज बिल माफ दिल्याची घोषणा राज्य सरकारने अर्थसंकल्पामध्ये केली होती. मात्र या माफीतून महावितरणाची चांदीच होणार असल्याचे आकडेवारीवरून समोर येत आहे. त्यामुळे ही माफी नेमकी कुणासाठी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी? 5 महिन्यांपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ताच मिळालेला नाही. नमो शेतकरी निधीचा शेतकऱ्यांनी ओढ लागली आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकारने सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. त्याचे 3 हप्ते आतापर्यंत देण्यात आले. मात्र जूनमध्ये पेरणीसाठी राज्याचा हप्ता मिळेल अशी आशा होती. मात्र 5 महिने उलटले तरी सुद्धा हप्ता मिळालेला नाही.
की 18वा हप्ता केंद्राचा आणि 5वा हप्ता राज्याचा. आधार लिंक अकाउंट जर पूर्ण झालेला असेल आणि तो पात्र लाभार्थी असेल तर त्याला लाभ लवकरात लवकर देण्याच्या संदर्भात हा कृषी विभाग केंद्र सरकारच्या संपर्कात राहून कारवाई करणार आहे. त्वरित लाभार्थी जे आहेत, पात्र लाभार्थी, एकही पात्र लाभार्थी या दोन्ही योजना ज्या महत्वाकांक्षी आहेत, जे की वर्षाला 12,000 रुपये या दोन योजनेतून शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतात, ती महत्वाकांक्षी पात्र लाभार्थी कुठलाही राहणार नाही की 18वा हप्ता केंद्राचा आणि 5वा हप्ता राज्याचा.